जीवघेण्या महावितरणच्या केबल विरोधात तेंडोली ग्रामस्थ आक्रमक. तेंडोली गावात महावितरणचे केबल घालण्याचे काम चालू असून ते चुकीच्या पद्धतीने सुरू असल्याबाबत तेंडोली ग्रामस्थांनी महावितरण अधिकाऱ्यांची भेट घेऊन नाराजी व्यक्त केली होती. त्याप्रमाणे अभियंता कुलकर्णी यांनी आज महावितरण इन्फ्राचे इंजिनियर तिडके यांना तेंडोली येथे पाठविले. तिडके यांनी स्वतः जाग्यावर जात पाहणी केली असता केबल 1 ते 1.5 फुटावर जमिनीत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी ठेकेदार यांचे मुकादम यांना त्या कमीत कमी 3 फूट असल्या पाहिजेत अशा सूचना दिल्या. तेंडोली गावाचे माजी सरपंच मंगेश प्रभू यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. गेली 15 दिवस आपण अधिकाऱ्यांना फोन करत असतानाही अधिकाऱ्यांनी दखल का घेतली नाही असा सवाल उपस्थित केला. रवळनाथ मंदिर समोर व परिसरात खोदाई केल्याने अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. गावठाण भागात शेतकऱ्यांच्या कुंपणाला लागून केबल घातल्याने भविष्यात कुंपण करताना प्राण जाऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली असल्याचे ग्रामस्थांनी निदर्शनास आणून दिले.
इथून तेंडोलीचा एक शेतकरी बोलतोय, संजय नाईक. ही जी तेंडोली गावातनं केबलचं महावितरणचं काम चालू आहे ते ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे आणि केबल ती 4 फूट खोलीला पाहिजे, ती साधारणपणे 1 फूट पण नाही. आणि वर आता हे बघा, माझ्यासमोर केबल दिसत आहे, वर केबल आहे. उद्या सकाळी फार मोठी जीवित हानीची शक्यता आहे, कारण आमच्या आमदारांनी सुद्धा मांडलेलं आहे विधानसभेमध्ये की जीवितहानी वितरणचे ठेकेदारांनी घेतलेले गावातले कामगार असतात ते 10 ते 15 मेले तरी त्यांना काय मिळालेले नाही, तर गावातले लोक मेले तर त्यांना काय मिळणार, हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न पूर्ण आमच्या गावाचा आहे आणि जिथे जिथे केबल टाकली तिथला पण आहे.
अधिकारी आले.
आणि ही जी केबल आहे ती खाली टाकून देण्याचं विद्युत वितरणचे अधिकारी व ते ठेकेदार यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ते आश्वासन किती पूर्ण होतोय ते आम्ही बघतोय. गाववाले त्याच्यासाठी आम्ही एकत्रित एकवटलेले आहोत.
महावितरणचे अभियंता तिडके यांनी केबल टाकताना वाळू टाकायची असते, ती का टाकली नाही असे विचारले असता ठेकेदाराचे मुकादम निरुत्तर झाले. या प्रकल्पाशी संबंधित अधिकारी काळे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी या ठिकाणी जिओ केबल असल्याने आपण खाली जाऊ शकत नाही असे उत्तर दिल्याने ग्रामस्थ संतप्त झाले. कारण जिओच्या केबलने जीवितहानी होऊ शकत नाही, परंतु 33 kV लाईनमुळे प्राणहानी होऊ शकते असे असतानाही ठेकेदार केबल रस्त्यापासून फक्त 1.5 ते 2 फुटावर केबल घातली आहे. हे काम करीत असताना ठेकेदाराची माणसे वरिष्ठ लोकप्रतिनिधींची नावे सांगत आपला कार्यभाग उरकण्याचा प्रयत्न करत असल्याचे ग्रामस्थांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना सांगितले.
कुडाळ सार्वजनिक बांधकाम उपअभियंत्यांनी रस्ता खणून खराब केल्याबद्दल रीतसर पत्र महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिले आहे. तेंडोली ग्रामपंचायत यांनी ग्रामस्थांच्या सुरक्षिततेचा प्रश्न महावितरणकडे उपस्थित करत रीतसर पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. यावेळी पोलीस पाटील संजय नाईक, संदीप पेडणेकर, मंगेश प्रभू, निलेश तेंडुलकर, अर्जुन सर्वेकर, पप्पू चव्हाण, आनंद मेस्त्री तसेच महावितरण अधिकाऱ्यांच्या भेटीवेळी संदेश प्रभू व विजय प्रभू उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Kudal.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.